आतां पुढें धरीं माझे आठव वैखरी. नको बडबडू भांडे काही वाऊगे ते रांडे. विठ्ठल विठ्ठल ऐसे सांडुनिया बोल. तुका म्हणे आण तुज स्वामीची हे जाण. हे माझी वैखरी वाणी, तू आता यापुढे सतत हरिनामाचे स्मरण करत राहा. तुकाराम महाराज स्वतःच्याच वाणीला, स्वतःच्याच जिव्हेला सांगत आहेत की तू आता फक्त हरिनामाचे स्मरण करत राहा. हे रांडे, तू हरिनामा वाचून व्यर्थ काहीही बडबड बडबड करत जाऊ नकोस. विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण सोडून व्यर्थ बडबड करशील तर तुकाराम महाराज म्हणतात की तुला तुझ्या स्वामी विठ्ठलाचीच शपथ आहे. म्हणजे फक्त विठ्ठला वाचून तू कुठलेही बडबड करू नको, व्यर्थ वायफळ बडबड करू नकोस, फक्त विठ्ठलाची भक्ती कर, विठ्ठलाचे नामस्मरण कर, असं संत तुकाराम महाराज स्वतः स्वतःच्या जिव्हेला सांगत आहेत.